Vasai Virar परिसरातील चाळीमध्ये नागरिकांना रूम मिळवून देण्याचे आमिष दाखवून नागरिकांकडून 1 कोटी 15 लाख रुपये उकळणाऱ्या आरोपित यास अटक करण्यास माणिकपूर गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. माणिकपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 25/8/2020 ते दिनांक 15/3/2024च्या दरम्यान फिर्यादी व साक्षीदार यांना चाळीमध्ये घर बांधून देतो असे सांगून फिर्यादी व साक्षीदार यांच्या खात्यावरून वेळोवेळी 7 लाख रुपये रक्कम बँक खात्याद्वारे घेऊन चाळीमध्ये रूम मिळवून न देता फिर्यादी व साक्षीदार यांची फसवणूक केल्याबाबत तक्रारदार नामे श्री गणेश महादेव तापेकर, वय 41 वर्ष, राहणार B 16, गौशाळा आश्रम, वाघरालपाडा, राजवली, वसई पूर्व, जिल्हा पालघर यांनी दिलेल्या तक्रारीवरून माणिकपूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 103/2024, कलम 420, 34 भारतीय दंड संहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यापासून गुन्ह्यातील मुख्य आरोपित हा फरार झाला होता. सदर आरोपित याचा शोध घेण्याबाबत माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे माणिकपूर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी आरोपित नामे दीपक राजेंद्र बहादूर सिंग, राहणार रूम नंबर 6, वाघराळपाडा, वसई, नायगाव लिंक रोड, वसई पूर्व, जिल्हा पालघर याच्या मोबाईल क्रमांकाचे तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेतला असता सदरचा आरोपित हा नायगाव पूर्व परिसरात मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. आरोपित याच्याकडे तपास करता त्याने अशा प्रकारे वसई विरार तसेच मुंबई परिसरातील अनेक नागरिकांना चाळीमध्ये रूम मिळवून देण्याचे आमिष दाखवून त्यांच्याकडून आता पावेतो 1 कोटी 15 लाख रुपये उकळून त्यांची फसवणूक केली आहे. साक्षीदार यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सागर साबळे हे करीत आहेत. सदरची कारवाई श्रीमती पौर्णिमा चौगुले श्रृंगी, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2, श्रीमती पद्मजा बडे, सहाय्यक पोलीस आयुक्त वसई, श्री राजू माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री संतोष चौधरी, पोलीस निरीक्षक गुन्हे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सनील पाटील, पोलीस उपनिरीक्षक सागर साबळे, पोलीस हवालदार शैलेश पाटील, शामेश चंदनशिवे, धनंजय चौधरी, पोलीस शिपाई गोविंद लवटे, आनंदा गडदे, प्रवीण कांदे, महिला पोलीस शिपाई पूजा कांबळे व पोलीस उपआयुक्त कार्यालय परिमंडळ 2चे पोलीस हवालदार भालचंद्र बागुल, पोलीस शिपाई अमोल बर्डे, मोहन खंडवी यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.